बनावट कागदपत्रांच्या आधारे इचलकरंजीतील अरविंद कॉटसिन कंपनीची दोन कोटी नव्याण्णव लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या संशयित पती पत्नीला अटक केली आहे. जयेश नातू आणि अनघा नातू अशी त्यांची नावं आहेत. त्यांना न्यायालयानं दोन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील तिसरी संशयित वैशाली मांजरेकर या महिलेचा पोलीस शोध घेत आहेत.
इचलकरंजीतील लक्ष्मीकांत मर्दा यांची अरविंद कॉटसिन नामक कंपनी आहे. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये या कंपनीत आलेल्या जयेश नातू, त्यांच्या पत्नी अनघा नातू आणि वैशाली मांजरेकर यांनी केंद्रीय भांडार गोवा विभागाच्या प्रभारी अधिकारी असल्याचं बनावट लेटर पॅड, व्यावसायिक कार्ड, शिक्का बनवून मशिनरीचे अधिकृत पुरवठादार असल्याचं भासवलं होतं. त्यानंतर मांजरेकर यांनी खोटं शासकीय नोंदणी प्रमाणपत्र दिलं आणि जयेश नातू यांच्याकडून आवश्यक मशिनरी घेण्यास सांगितलं. या मशिनरीपोटी मर्दा यांनी नातू दाम्पत्याला दोन कोटी नव्याण्णव लाख रुपये दिले, पण प्रत्यक्षात मशिनरी मिळालीच नाही. त्यामुळे मर्दा यांनी नातू दाम्पत्य आणि मांजरेकर यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी जयेश नातू आणि अनघा नातू या दाम्पत्याला अटक केली आहे. न्यायालयानं त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील मांजरेकर या पोलीस रेकॉर्डवरील संशयित महिलेचा पोलीस शोध घेत आहेत.